सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे, त्यामुळे पाड लागला की चांगला भाव मिळावा यासाठी आंबा उतरवून तो पिकवण्याची शेतकऱ्यांची धडपड सुरू होते. जे मोठे शेतकरी आहेत ते कच्चा आंबा रायपनिंग चेंबरमध्ये पिकवतात. आंबा पिकवण्याची एकदम चांगली पद्धत असली तरी जास्त खर्च येत असल्यामुळे सर्वांनाच पिकवण कक्ष उभारणं शक्य होत नाही. कमी जास्त प्रमाणात आंबा असणाऱ्या विशेष करून लहान शेतकऱ्यांना हे परवडत नाही. परंतु लहान शेतकऱ्यांनाही परवडेल असा घरच्या घरी आंबा पिकवण कक्ष तयार करता येतो. तो कसा तयार करायचा याविषयीची निवृत्त फळबाग शास्त्रज्ञ डॉक्टर भगवानराव कापसे यांनी दिलेली माहिती आपण पाहूयात. आंबा पिकवण्यासाठी काही शास्त्रीय पद्धती विकसित करण्यात आल्या आहेत. त्यासाठी खास पिकवण कक्ष म्हणजेच रायपनिंग चेंबर उभारला जातो. या कक्षामध्ये साधारण 1 ते 2 टन आंबा एकाच वेळेस पिकवता येतो. या पद्धतीमध्ये आंबे अत्यंत चांगल्या प्रकारे पिकतात. ही एकदम चांगली पद्धत असली तरी जास्त भांडवल लागत असल्यामुळे सर्वांनाच पिकवण कक्ष उभारणं शक्य नसतं. तर पारंपरिक पद्धतीमध्ये आढी घालून आंबा पिकवला जातो. आढी घालताना अलीकडे रसायनांचा वापर करण्याकडे व्यापाऱ्यांचा कल असतो. त्यातून आंब्याला चांगला रंग येत असला तरी आतून आंबा चांगला पिकलेच असं नाही. शिवाय ही रसायने आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. हे लक्षात घेऊन नैसर्गिक आणि कुठल्याही प्रकारच्या शरीराला हानिकारक गुणधर्म आंबा फळात येऊ न देता आंबे पिकवण्यासाठी घरगुती आंबा पिकवण कक्ष बंगळूर येथील भारतीय फलोत्पादन संशोधन संस्थेने विकसित केला आहे. यातही इथिलीन वायूचा वापर केला जात असला तरी साठी इथिनलचे गॅस सिलेंडर वापरण्याची गरज नसते. त्याऐवजी इथेफॉन या रसायनामध्ये कॉस्टिक सोडा मिसळून जागेवरच इथिलीन वायू तयार करण्याची पद्धत वापरता येते. आता आपण माहिती घेऊयात पिकवण पद्धतीबद्दल. या पिकवण पद्धतीत योग्य पक्वतेची निवडक फळे क्रेटमध्ये ठेवावीत. हा क्रेट प्लास्टिकच्या हवाबंद कक्षामध्ये ठेवावा. या कक्षाच्या प्रति घन मीटर आकारानुसार एका छोट्या वाटीमध्ये 2 मिली इथेफॉन घ्यावे. या 2 मिली इथेफॉनमध्ये 0.50 ग्रॅम कॉस्टिक सोडा मिसळावा. या दोन्ही रसायनांच्या क्रियेतून इथिलीन वायू तयार करता येतो. या वायू हवाबंद पॉलिथिन चेंबरमध्ये सगळीकडे पसरतो. हा वायू व्यवस्थितरित्या कक्षामध्ये पसरवण्यासाठी शक्यतो छोट्याशा बॅटरीवर चालणारा फॅन ठेवल्यास आंबे एक समान पिकण्यास मदत होते. या प्रकारे इथिलीन वायू खेळता ठेवलेल्या कक्षामध्ये आंबे 18 ते 24 तास ठेवावेत. त्यानंतर कक्ष उघडून फळे बाहेर काढावी. ती फळे क्रेटमध्ये खाली वर्तमानपत्राचा कागद पसरून नैसर्गिकरित्या पिकवण्यासाठी ठेवावेत. सामान्य तापमानामध्ये साधारण 5 ते 6 दिवसात फळे चांगल्या पद्धतीने पिकतात. फळांना आतापर्यंत पूर्ण पक्वता येऊन आकर्षक पिवळा रंग येतो, त्याची चवही चांगली मिळते. अशा प्रकारे 1 घन मीटर म्हणजेच 1 बाय 1 बाय 1 मीटर पॉलिथिन चेंबरमध्ये 200 ते 250 किलो आंबा एकाच वेळी पिकवता येतो. तर 4 घन मीटर कक्षामध्ये 1.6 बाय 1.6 बाय 1.6 मीटर चेंबरमध्ये 1 टन आंबा एका वेळी पिकवता येतो. त्यामुळे तुमच्याकडेही कमी जास्त प्रमाणात आंबे होत असतील तर अशा प्रकारच्या कमी खर्चाचा पिकवण कक्ष तयार करा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.